कारमधून गोमांस वाहतूक करणाऱ्या तरुणाला कोतवाली पोलिसांनी केडगाव बायपास चौक येथे पकडले. साजिद खाजामिया कुरेशी असे पकडलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून शंभर किलो गोमांस आणि एक कार असा चार लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक व्यक्ती त्याच्या ताब्यातील कारमधून गोवंशीय जनावरांचे मांस घेऊन नगर ते पुणे रस्त्याने जाणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना पंचासह कारवाई करण्याबाबत आदेश दिले. गुन्हे शोध पथकाने तात्काळ पंचांना बोलावून घेऊन सदर कारचा शोध घेतला असता कार केडगाव बायपास चौक येथे दिसली. कार चालकाने त्याचे नाव साजिद खाजामिया कुरेशी असे असल्याचे सांगितले. कारच्या डिक्कीत तीन प्लॅस्टिकच्या गोण्यांमध्ये शंभर किलो गोवंशीय जनावरांचे मांस मिळून आले. कार आणि मांस असा चार लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, अंमलदार शाहिद शेख, योगेश भिंगारदिवे, ए पी इनामदार, अविनाश वाघचौरे, संगीता बडे, दीपक रोहकले, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, सूरज कदम, अमोल गाडे, अभय कदम, सुजय हिवाळे, शिवाजी मोरे, सचिन लोळगे यांच्या पथकाने ही कारवाई केली.